नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, आता फक्त १ महिन्याच्या नोकरीनंतरही मिळणार PF pension. जाणून घ्या सविस्तर काय आहे पाहू आपण. PF खातेदारांसाठी मोठी बातमी. EPFOने पेन्शन संदर्भात नवा नियम लागू केला आहे, ज्यामुळे आता फक्त १ महिन्याच्या नोकरीनंतरही EPS pension मिळू शकते. जाणून घ्या या बदलामुळे आपल्याला नेमकं काय लाभ मिळणार आहे. आपण नोकरी करत असाल किंवा PF खातेधारक असाल तर ही माहिती आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. EPFOने आपल्या पेन्शन नियमांमध्ये मोठा बदल केला आहे. यामुळे आता अगदी १ महिन्याच्या नोकरीनंतरही EPS पेन्शनचा लाभ मिळू शकतो. PF खातेदारांसाठी नवा बदल. पूर्वी पेन्शनचा लाभ घेण्यासाठी किमान 6 महिने नोकरी करणे आवश्यक होते. मात्र EPFOने आता हे नियम बदलले आहेत. आता जर एखाद्या व्यक्तीने फक्त 1 महिना नोकरी केली आणि EPS अंतर्गत योगदान दिले तरीही त्याला पेन्शन मिळवण्याचा अधिकार मिळेल. या बदलामुळे 6 महिन्यापेक्षा कमी कालावधीसाठी नोकरी सोडणाऱ्यांनाही EPS पेन्शनचा लाभ मिळणार आहे. यापूर्वी 5 महिने नोकरी करून नोकरी सोडणाऱ्यांना पेन्शन मिळत नव्हती, पण आता हे शक्य झाले आहे. नवीन नियम कधीपासून लागू? EPFOने एप्रिल मे 2024 मध्ये जारी केलेल्या परिपत्रकानुसार हा नवा नियम लागू करण्यात आला आहे. यामुळे 1 महिन्याच्या नोकरीनंतरही EPS pension मिळवण्याचा अधिकार सर्वांना मिळणार आहे. आपल्याला लाभ मिळाला आहे का, कसे तपासाल? जर आपण एखाद्या कंपनीत नोकरी केली आणि 6 महिन्यापूर्वीच राजीनामा दिला तरीही EPS पेन्शनचा लाभ मिळू शकतो. हे तपासण्यासाठी आपल्याला आपली PF passbook तपासणी करावी लागेल. त्यासाठी खालील दिलेल्या या अधिकृत लिंकवर जाऊन आपली पासबुक तपासा. तिथे आपल्याला पेन्शनचा वाटा मिळाला आहे का हे स्पष्ट दिसेल. लाभ मिळाला नसेल तर काय करावे? जर आपल्याला पेन्शनचा लाभ मिळाला नसेल तर EPFO कडे 2024 या वर्षाचा उल्लेख करून तक्रार दाखल करू शकता. यामुळे आपली समस्या लवकर सुटू शकते. या बदलाचा परिणाम आणि पुढील पावले. या नव्या नियमामुळे आपत्कालीन नोकरी करणाऱ्यांनाही आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. यामुळे नोकरी बदलणाऱ्यांना किंवा काही कारणास्तव लवकर नोकरी सोडणाऱ्यांना EPS पेन्शनचा लाभ मिळेल. आपण PF खातेदार असाल तर आपल्या पासबुकमध्ये नियमितपणे तपासणी करा आणि काही अडचण असल्यास EPFOशी संपर्क साधा. नवीन नियमांचा लाभ घेण्यासाठी सर्व आवश्यक कागदपत्रे आणि माहिती अद्ययावत ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.